दूध दरवाढी संदर्भात सर्वच दूध संघटना आक्रमक झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. दुधाचा उत्पादन खर्च अधिक आणि उत्पन्न कमी असल्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. दूध उत्पादकांना न्याय देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना दूध दराचे आंदोलन तीव्र करणार असून राज्यातील या आंदोलनाची सुरुवात सोलापूर जिल्ह्यातून करणार असल्याची घोषणा संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांना फसवू पाहत आहे. या अनुदानाचे किती टक्के दूध उत्पादकांना लाभ मिळणार, त्यामुळे खाजगी दूध संघ मोकाट सुटतील व शेतकऱ्यांना नागवले जाईल, असंही यावेळी सांगण्यात आलं. जर सरसकट अनुदान मिळालं नाही व पशुखाद्याचे दर नियंत्रणात आणले नाहीत तर आम्ही कोणत्याही मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नसल्याचा इशारा यावेळी रविकांत तुपकर यांनी दिला आहे. यावेळी खंडकरी शेतकरी संघटनेचे आणि विविध संघटनाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.